नमस्कार, मी अनघा आपल्या सर्वांच्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलवर आपले स्वागत करते. धनत्रयोदशी म्हटलं की लक्ष्मीपूजन, सुवर्ण खरेदी, पण या दिवशी एक अतिशय महत्त्वाचं कार्य केलं जातं, यमदीपदान. हा दीपदान केल्याने अपमृत्यूची भीती दूर होते आणि आयुष्याचं सुख, समाधान व आयुष्य वृद्धी लाभते. आज आपण जाणून घेणार आहोत यमदीपदान कधी करायचं, दिवा कसा असावा, कुठे लावायचा आणि कोणता मंत्र म्हणायचा. संपूर्ण माहिती शेवटपर्यंत बघा, कारण चुकीच्या पद्धतीने केलेलं तर परिणाम कमी होतो. एक म्हणजे यमदीपदानाचा दिवस आणि वेळ. 2025 साली धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर शनिवारी आहे. हा दिवा सायंकाळी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर लावणे अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवा 12 वाजेपर्यंत जळत राहिला पाहिजे, कारण त्या वेळेत यमदेवतेची पूजा प्रभावी ठरते. दुसरा म्हणजे दिवा कसा लावायचा, कशाचा लावायचा आणि कसा बनवायचा. यासाठी कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणिक घट्ट मळा, पण मीठ अजिबात घालू नका, फक्त थोडीशी हळद घाला. नंतर तुमच्या परंपरेप्रमाणे एकमुखी किंवा चौमुखी दिवा तयार करा. पहिल्यांदाच करत असाल तर चौमुखी दिवा सर्वोत्तम आहे. हा दिवा थोडा मोठा बनवा, जेणेकरून तो रात्रभर जळेल. दिव्याच्या शेजारी 2 मुटके तयार करून ठेवा, म्हणजे तुम्ही एका ताटामध्ये खाऊची पाने किंवा आंब्याची पाने मांडा, त्यावर तांदूळ आणि त्याच्यानंतर त्याच्यावर दिवा, दोन्ही बाजूला 2 मुटके आणि आजूबाजूला फुलांची सजावट, अशा पद्धतीने मांडणी करा. आठवणीने दिव्याचे तोंड मात्र दक्षिणेकडे ठेवा. तेल, वात आणि ठेवण्याची दिशा. या दिव्यात तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. हा वाती एकमुखी दिव्यासाठी 1, चौमुखी दिव्यासाठी 4 ठेवायचे आहेत. प्रत्येक मुखामध्ये ठेवायचे आहेत. दिवा ठेवताना खाऊच्या पानाखाली थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. महत्त्वाचे म्हणजे हा दिवा घराच्या बाहेर, उंबरठ्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. यमदेव घरात बोलवायचे नसतात, म्हणून तो दिवा कधीही घरात लावू नका. दिवा लावल्यावर त्याला हळद, कुंकू, फुलं वहा आणि घरातील सर्वांनी आठवणीने नमस्कार करा. नैवेद्य म्हणून गोड पदार्थ, साखर किंवा तांदळाचे काही पदार्थ असतील केलेले तर ते अर्पण करा. त्यानंतर हा मंत्र उच्चारावा. मृत्युपाश दंडाभ्या कालेन श्यामाया सह त्रयोदशा दीपदानात सूर्यजा प्रियता ममहा. हा मंत्र उच्चारल्याने यमदेव प्रसन्न होतात, घरात अपमृत्यू टळतो. दुसऱ्या दिवशी काय करावे? सकाळी उठल्यावर आंघोळीच्या आधी दिवा हलक्या हाताने उचलून एखाद्या झाडाखाली ठेवा. किड्या मुंग्यांना तो खायला असू देत. हेच यमदेवतेला कृतज्ञतेने अर्पण केलेलं जाणारं दान होय. हा लहानसा उपाय आयुष्यभर संरक्षण, दीर्घायुष्य आणि शांतता देणारा असतो. श्रोते हो, धनत्रयोदशीच्या या पवित्र दिवशी यमदीपदान जरूर करा. हे एक छोटं पण प्रभावी कर्म आहे. आपल्या जीवनातील सर्व संकटापासून रक्षण करणार आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये दीपदान पूर्ण केलं असं नक्की लिहा.
जय व्यंकटेश, शुभम भवतु. धनत्रयोदशीच्या मनपूर्वक शुभेच्छा.